कदाचित त्यांनाच माहीत नव्हतं. दोन दिवस तर ते घराच्या बाहेर सुद्धा आले नाहीत आणि बाहेर आल्यानंतर जे काय बोलले त्याला काही महत्त्व देण्यासारखं नव्हतं. देवेंद्र फडणवीस साहेब बोलत असताना त्यांनी एवढंच सांगितलं की पुराव्याशिवाय कुणी बोलू नये. मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी एवढंच सांगायचं, काही वर्षांपूर्वी तुम्ही गाडीभर पुरावे घेऊन गेला होता. आता ते कोणाच्या विरोधात होते हे तुम्हालाच तिथं माहिती, पण आज गाडीभर नाही, पण नक्कीच आम्ही सर्वांनी मिळून बॅगभर पुरावे तिथं आणलेले आहेत. आणि त्याच्याच बरोबर हे बारा हजार टोटल पानं आहेत, जे पुरावे आहेत, जे आज तुमच्या सर्वांच्या समोर आम्ही ठेवत आहोत. याची एक पेनड्राईव्ह सुद्धा आहे, ती पेनड्राईव्ह देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही नक्कीच देऊ आणि ती पेनड्राईव्ह त्यांच्यापर्यंत आल्यानंतर त्याच्यावर फक्त ते काहीतरी कारवाई करतील अशी अपेक्षा आपण करूया. आता याच्यानंतर आपण जर बघितलं तर मी क्रोनॉलॉजी सांगत नाही, कारण त्यावेळेस मी इतिहासाबद्दल बरंच काही बोललो होतो. सत्तावीस तारखेला बिवलकर परिवारातले काही लोक येतात असं आम्हाला कळतंय, ते जेव्हा येतील ते बोलतील, त्यानंतर आम्ही बोलूच. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तर साडेबारा टक्के योजना आणि या योजनेसाठी बिवलकर यांची पात्रता अर्थात ॲबसेंटी लँडलॉर्ड आहे की नाही हा सर्वात मोठा मुद्दा याच्यामध्ये आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाची काही कागदपत्र आहेत. बिवलकर कुटुंबाचा अर्ज त्र्याण्णवचा आहे, सिडकोने फेटाळलेले आधीचे चार अर्ज आहेत, विधी व न्याय विभागाचा अहवाल आहे ज्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. नगर विकास विभागाचे सिडकोला पत्र जे दिलं गेलं एक मार्च दोन हजार चोवीसला त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. सिडकोचा ठराव आणि सिडकोचे सर्वोच्च न्यायालयाच्या मध्ये शपथपत्र. बिवलकर कुटुंबाचा पहिला मुद्दा, बिवलकर कुटुंबाचा साडेबारा टक्क्यासाठी अर्ज अठ्ठावीस जुलै एकोणीसशे त्र्याण्णवला जो आला होता, जो याच्यामध्ये त्या ठिकाणी दिलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की आम्ही जर चुकीचा ठरलो तर आम्ही पूर्णपणे जमीन ही सिडकोला देणार आहोत. आणि टेक्निकली आपण जर बघितलं तर हे जे बिवलकर कुटुंब आहे ते चुकीचेच ठरलेले आहेत. आणि त्यावेळेस सुद्धा त्यांनी म्हणजे वस्तुस्थिती सदरील जमीन कोर्ट ऑफ वॉर्ड कलेक्टरकडे होती तर हे कुटुंब जमीन कसत असण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे त्यांनी त्यावेळेस जो काही मुद्दा मांडला होता तर त्याच्या विरोधात हा त्या ठिकाणी डॉक्युमेंट आहे. दुसरा मुद्दा जो आहे, बिवलकर कुटुंबाचा अर्ज चार वेळा सिडकोने फेटाळला. आता याच्यामध्ये अठरा एप्रिल चौऱ्याण्णव पहिल्यांदा अर्ज फेटाळला. Biwalkar are not entitled to twelve point five percent as they are not self cultivating land. The land was with court of wards from nineteen sixty one to eighty seven. हे झालं चौऱ्याण्णव. पंच्याण्णवला आधीचा रेफरन्स देऊन तसंच काहीतरी सांगितलंय. दोन हजार दहाला तेच सांगितलंय. दोन हजार तेवीसला ह्या सगळ्या गोष्टी सांगत असताना अजून एक गोष्ट त्यावेळेसचे जे एम डी होते त्यांनी सांगितले, Sub judice to Honorable Supreme Court and therefore it would be advisable that any decision in respect of said issue be taken after disposable uh, disposal of S L P. हे त्या ठिकाणी आहे. म्हणजे बिवलकर बिवलकर परिवाराच्या विरोधात तीन तीनदा नाही, चारदा तिथं सिडकोनी तो प्रस्ताव तिथं फेटाळलेला आहे. आता हा तिसरा विषय म्हणजे विविध विधी व न्याय विभागाचा अहवाल. आता विजय सेह सेहगल साहेब जेव्हा आम्ही त्यांना भेटलो, त्यांनी सांगितलं की विधी व न्याय विभागाच्या अहवालानुसार आम्ही बिवलकरांना परवानगी दिली. एक तर त्यांनी हे जे काय सांगितलं ते चुकीचं सांगितलेलं आहे आणि त्याच्याच बरोबर आपण हा जो अहवाल तिथं बघितला, त्या अहवालामध्ये स्पेसिफिकली आपण जर बघितलं तर तिथं सिडकोनी उत्तर या अहवालाला दिलंय. म्हणजे विधी व न्याय विभागाने अहवाल दिला, तो अहवाल दिल्यानंतर सिडकोने त्या अहवालावर असं सांगितलेलं आहे की हे सेल्फ कॉन्ट्रडिक्टरी आहे. म्हणजे याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की तुम्ही जे म्हणत आहात, जे काय सांगत आहात, तुमच्याच अहवालामध्ये, म्हणजे विधी व न्याय च्या ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये असं स्पेसिफिकली लिहिलंय, absentee landlords is sub judice before the Honorable Supreme Court and therefore it would be advisable that any decision in respect of the said issue be taken after disposable S L P and after pursuing all the document pertaining to the subject of land. हे स्पेसिफिकली सिडकोनी त्या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि त्याच्यात सिडको हे सांगतंय की विधी व न्याय विभागाने जो रिपोर्ट तिथं दिलेला आहे, त्याचा डॉक्युमेंट सगळं माझ्याकडे आहे, की त्याच्यामध्ये तुम्ही दिलेला रिपोर्ट चुकीचा आहे, सेल्फ कॉन्ट्रडिक्टरी आहे. एका बाजूला बोलताय तुम्ही की ह्याची जी जमीन आहे, दुसऱ्या बाजूला बोलताय तुम्ही तो कसत नव्हता, असं सगळं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्यामुळे सिडकोनी स्वतः विधी व न्याय विभागाच्या अहवालावर तिथं नकारात्मक भूमिका घेतली की विधी व न्याय विभागाचा अहवाल हा चुकीचा आहे, असं सिडकोनी तिथं सांगितलेलं आहे. त्यानंतर नगर विकासाचं प नगर विकास विभागाचं पत्र आलेलं आहे एक मार्च दोन हजार चोवीसला. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सहा मुद्दे आहेत आणि या सहा मुद्दे आपण डिटेलमध्ये जर वाचले, असे टोटल पत्र आहे, तर सहा मुद्द्यामधले पहिले मुद्दे हे दोन हजार दहाच्या पूर्वीचे आहेत. त्यामुळे दोन हजार दहामध्ये सिडकोचे तत्कालीन एम डी यांनी बिवलकर कुटुंबाचा अर्ज फेटाळला आहे. त्यामुळे पहिले दोन मुद्दे जे आहेत ते इररेलेव्हंट आहेत असं आमचं सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे पहिले दोन मुद्दे आपण वगळूया. त्यानंतर तिसरा मुद्दा जो युडी विभाग म्हणजे कोणाकडे होता, हा होता एकनाथ शिंदे साहेबांकडे. त्यांनी चोवीसला जे पत्र लिहिलं होतं, ॲबसेंटी लँडलॉर्ड संदर्भाचे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये सिडकोला पत्र पाठवून जे निकष निश्चित केले त्या निकषात बिवलकर बसत नाहीत. आता याच्यामध्ये जे सिडको म्हणा याबाबत देखील दोन हजार तेवीस मध्ये अहवाल सिडकोने नकारात्मक दिलेला आहे. त्यामुळे तो तिसराही मुद्दा हा खालीच होतो या युडीचा. चौथा मुद्दा जो आहे बिवलकर त्यांच्याबद्दल साडेबारा टक्के योजनेअंतर्गत देय पात्र शासन स्तरावरून नाकारलेले उपलब्ध कागदपत्रावरून दिसत येत नाही. पण त्याला जो सिडकोनी उत्तर दिलेलं आहे, वास्तविक पाहता सिडकोने दोन हजार चोवीस चौऱ्याण्णव पंच्याण्णव दहा तेवीस मध्ये पात्रता नाकारलेली आहे. एका बाजूला युडी म्हणते नाका पात्रता नाकारलेली पुरावे नाहीत, पण दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर चार वेळा ती पात्रता नाकारलेली आहे. सिडकोने पात्रता नाकारली याचा अर्थ काय, सरकारनेच पात्रता नाकारलेली आहे. शिवाय सिडको आणि महाराष्ट्र सरकार स्वतः यासाठी सुप्रीम कोर्टात बिवलकर परिवाराच्या विरोधात लढत आहेत. पाचवा मुद्दा, त्याच्यामध्ये ज्या अर्थी शासनाचा विविध न्याय विभागाचा सिडकोचे विधी अधिकाऱ्यां विविध अधिकाऱ्यांनी बिवलकर हे ॲबसेंटी लँडलॉर्ड ठरत नसल्याबाबत स्पष्टपणे अभिप्राय दिला आहे असं त्यांनी सांगितलंय. पण मग सिडको विविध विधी व न्याय विभागाच्या अहवालातला प्रत्येक मुद्द्याला खोडून काढणारा अहवाल स्वतः सिडकोने तिथं दिलेला आहे. त्यामुळे याला जर उत्तर आपल्याला बघायचं असेल युडीला तर ते उत्तर स्वतः सिडकोने तिथं दिलेलं आहे. त्यामुळे हाही मुद्दा तिथं नगर विकासाचं पत्र जे आपल्या शिंदे साहेबांच्या विभागाने दिले ते तिथं चुकीचं आहे. आता याच्यामध्ये पाचवा मुद्दा महत्त्वाचा आहे की सिडकोचा ठराव हा पाच मार्च दोन हजार चोवीसला झाला. तिथं युडी विभागाने प्रेशर आणलं सिडकोला की सिडकोचा ठराव तुम्ही बिवलकराच्या बाजूला घेतलाच पाहिजे, तेव्हा तो ठराव झाला. पण जे विजय सैगल नावाचे अधिकारी ते हुशार आहेत, त्यांनी ठराव झाला असला पाच मार्च दोन हजार चोवीसला तरी त्या ठरावा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी वागले नाहीत. आणि मग तिथं त्यांनी या ठरावामध्ये काय लिहिलं होतं, एक मार्च दोन हजार चोवीस रोजी नगर विकास विभागाचे पत्र आलेले आहे, शासनाच्या विधी व न्याय विभागाचा अहवाल आलेला आहे, सुप्रीम कोर्ट गट नंबर एक्कावन्न संदर्भात याचिका सुरू आहे आणि सध्या जी जमीन दिली जात आहे तिचा याचिकेत समावेश नाही. असे तीन मुद्दे या सिडकोच्या कमिटी बैठकमध्ये फायनल झाले. आता एक आपण सर्वांनी समजून घ्या की एक मार्च दोन हजार चोवीस रोजी नगर विकासचे पत्र आले, ते कसं चुकीचं आहे हे मी आपल्या सर्वांना वाचून दाखवलं. शासनाचा विधी व न्याय विभागाचा अहवाल जो आलाय तोच कॉन्ट्राडिक्टरी आहे असं लेटेस्ट हे सिडकोनीच तिथं सांगितलंय, तो विषय तिथं राहत नाही. आणि सुप्रीम कोर्टामध्ये गट नंबर एक्कावन्न हा असला तरी त्याच्यामध्ये आपण शासनाकडनं जे युक्तिवाद सुप्रीम कोर्टात केला गेला आहे त्यात स्पेसिफिकली असं सांगितलं आहे, सुप्रीम कोर्टात जरी सर्वे नंबर एक्कावन्न संदर्भात याचिका असली तरी सिडको आणि महाराष्ट्र शासनाने सुप्रीम कोर्टामध्ये शपथ पत्र दाखल करून सांगितले आहे की बिवलकर यांची सर्व जमीन ही पॉलिटिकल इनाम आहे. त्यामुळे हा जो पाच मार्चचा ठराव झाला तो इलिगल ठराव आहे, त्याला काही व्हॅलिडिटी नाही, हे विजय सिंघलांना माहीत होतं म्हणून ते शांत बसले. आणि त्यांनी काय मागणी केली एकनाथ शिंदे साहेबांकडे की आम्हाला चेअरमन द्या सिडकोला आणि चेअरमन जर आम्ही तिथं आलं तर हा पास करू. आणि मग घडामोडी सुरू झाल्या चेअरमन म्हणजे सिरसाटांची एंट्री करण्यासाठी. पण क्रोनॉलॉजी बघितली, रिव्हर्स क्रोनॉलॉजी याच्यामध्ये बघितली तर निर्णयाचा आधार सिडकोचा ठराव, ठरावाचा आधार नगर विकासाचे पत्र, नगर विकासाच्या पत्राचा आधार विधी व न्याय विभागाचा अहवाल, आणि विधी व न्याय विभागाचा अहवालच जर सिडकोने नाकारला असेल, ही क्रोनॉलॉजी बघितली तर हा पूर्ण प्रस्ताव आणि ही पाच हजार कोटी रुपयाची जमीन जी बिवलकर परिवाराला या सरकारने आणि सिडकोने दिली ती इलिगली दिली आणि याच्या मागे नक्कीच पैशाचा कुठं ना कुठंतरी व्यवहार हा झालेला आहे. आता सिडकोच्या सर्वोच्च न्यायालयाचे प्रतिज्ञापत्र आपण जर बघितले तर याच्यामध्ये स्पेसिफिकली त्याच्यामध्ये शासनाने भूमिका ही बिवलकर परिवाराच्या विरोधात घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे की सिडको आणि राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात ॲफिडेव्हिट दिले आहे की त्यात अजून नव्याने अनेक पुरावे तसेच आर्कॉलॉजी विभागाचे अनेक कागदपत्रे समोर आली असून बिवलकर यांची जमीन सरंजाम इनाम असल्याचे स्पष्ट होत आहे. त्यामुळे ही जमीन एकोणीसशे बावन्नच्या कायद्यात कायद्यातच जाईल, एकोणीसशे बावन्नचा जो कायदा आला होता, असेच सिडकोची तसेच राज्य शासनाची भूमिका ही सुप्रीम कोर्टात आहे. मग ही भूमिका तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये मागत मांडत असताना आता बिवलकरांना ही जमीन द्यायचं कारण काय, असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे. आता मी देवेंद्र फडणवीस साहेबांना काही प्रश्न करतो. ते स्वतः वकील आहेत, हुशार नेते आहेत. विषय सर्वोच्च न्यायालयात जर न्याय प्रविष्ट असताना त्याच विषयात सिडकोने निर्णय सिडको निर्णय घेऊ शकतं का, असा माझा फडणवीस साहेबांना प्रश्न आहे. हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट नाही का, असा माझा दुसरा प्रश्न आहे. ज्या बिवलकराच्या विरोधात सिडको कोर्टात लढत आहे, कोर्टात प्रतिज्ञापत्र देत आहे, त्याच बिवलकराला मात्र कोर्टाच्या निकालाच्या आधी जमीन देत असेल तर ही सिडकोची स्वतःच्या भूमिकेची कॉन्ट्रडिक्टरी भूमिका नाही का? यामुळे कोर्टात म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये दुसऱ्या जमिनीबद्दलचा जो खटला सुरू आहे तो आपल्या सिडकोचा वीक होत नाही का, असं त्या ठिकाणी आमचं प्रश्नचिन्ह हे फडणवीस साहेबांना आहे. आणि आज ज्या जमिनीचा काही कॉन्ट्रॅक्ट झालेले आहेत, आठ हजार स्क्वेअर मीटरचे कॉन्ट्रॅक्ट जे झालेले आहेत, जे त्या सातशे कोटीची ही जमीन आहे ज्याच्यावर आता काही बिल्डर हे बिल्डिंग बांधायला सुरुवात आहेत. आता सुप्रीम कोर्टाने जर विरोधात बिवलकरांचा रिपोर्ट निकाल दिला जो देणार आहेत, तर मग या सर्व मध्यमवर्गीयांनी ज्यांनी घरं त्या आठ हजार स्क्वेअर मीटरवर घेतलेली आहेत त्यांच्या घराचं काय होणार? तुम्ही त्यांना हाकलून टाकणार का? त्यामुळे मी सर्व मध्यमवर्गीय लोकांना विनंती करतो, हा जो आठ हजार स्क्वेअर मीटरचा भूखंड जो कॉन्ट्रॅक्टमध्ये आता आलेला आहे, जो बिल्डर कोणी त्या बिल्डिंग बांधत असेल त्या बिल्डिंगमध्ये तुम्ही घर घेऊ नका, ते घर पूर्ण होणार नाही, कारण ती जमीनच टोटली इलिगल आहे. आता शेवटी शिरसाट साहेबांचे वायुवेगाचा पराक्रम बघा. म्हणजे याच्या आधी आपण एक दुसरे नेते एकनाथ शिंदे साहेबांचे, काय नाव होते छत्रपती संभाजीनगरचे, ते कुठले दारू परवान्याबद्दल भुमरे साहेब, त्यांच्या दारू परवान्याच्या बाबतीत वेगवान आपण निर्णय प्रक्रिया कशी होती ती त्या ठिकाणी बघितली. आता आपण शिरसाटांची वेगवान प्रक्रिया तिथं बघूया. म्हणजे बुलेट ट्रेनला सुद्धा मागे सोडतील अशी आजची त्या ठिकाणी परिस्थिती आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर अठ्ठेचाळीस तासात अठ्ठेचाळीस तासात तीस ते बत्तीस टेबलवरून बुलेट ट्रेनच्या वेगाने फायली फिरल्या. निर्णय वेगवान, महाराष्ट्र गतिमान असं यांची ब्रीद वाक्य होतं. पण असं नाही तर भ्रष्टाचाराच्या फायली गतिमान आणि मलिदा खाऊ वेगवान अशी आजची परिस्थिती आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सिडकोमध्ये एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस एका दिवसामध्ये सिडको लिपिक ड्राफ्ट तयार केला. तो ड्राफ्ट ए एल एस ओ कडे गेला, एल एस ओ ने मान्यता दिल्यानंतर तो ड्राफ्ट सी एल एस ओ कडे गेला, सी एल एस ओ ने मान्यता दिल्यानंतर तो ड्राफ्ट जे एम डी कडे गेला, जे एम डी ने ती मान्यता दिल्यानंतर तो ड्राफ्ट एम डी कडे गेला, एम डी ने मान्यता दिल्यानंतर ते पत्र सिडकोच्या जावक विभागाकडे गेले, त्यानंतर ते पत्र नगर विकास विभागाकडे गेले. एका दिवसामध्ये एवढे टेबल त्यांनी पास केले. आता हे झालं एक ऑक्टो नऊ ऑक्टोबर. आता दहा ऑक्टोबरच्या गोष्टी तुम्हाला सांगतो. नगर विभाग विकास विभागाकडे अवक्षमध्ये आवक ह्याच्यामध्ये पत्र आले. सचिव पत्रावर शेरा सचिवांनी पत्रावर शेरा दिला, पत्र संबंधित अधिकाऱ्याकडे गेलं, संबंधित अधिकारी त्याच्यावर शेरा दिला, त्यानंतर ते पत्र प्रधान सचिव यांच्याकडे पाठवले गेले. प्रधान सचिव या यांचा शेरा त्याच्यावर झाल्यानंतर ते पत्र हे प्रधान सचिव पत्र नगर विकास मंत्र्यांकडे मान्यतेसाठी पाठवले. नगर विकास मंत्र्यांच्या मान्यतेनंतर ते पत्र जावक विभागाला गेले, त्यानंतर सिडकोला पाठवले. हे दहाचं चाललंय आणि हे इथंच संपलं नाही. त्यानंतर पुन्हा सिडकोमध्ये म्हणजे लगेचच मंत्रालयातून हे पत्र आलं. दहा ऑक्टोबरची गोष्ट परत तुम्हाला सांगतो, किती वे वेगवान आहे बघा.
सिडकोला आवक विभागाच्या पत्र प्राप्त झाले, आवकमधून लिपिकाकडे गेले, लिपिक प्रस्ताव तयार केला, तो प्रस्ताव एल एस ओकडे मंजुरीसाठी गेला, एल एस ओने ती मंजुरी दिल्यानंतर तो प्रस्ताव सी एल एस ओकडे गेला, मंजुरीसाठी गेला, सी एल एस ओने मंजुरी दिल्यानंतर तो प्रस्ताव जे एम डीकडे मंजुरीसाठी गेला, जे एम डीने मंजुरी दिल्यानंतर बेकायदेशीर बांधकाम आहे का नाही याची एन ओ सीसाठी गेले, संबंधित एन ओ सी मिळाल्यानंतर तो प्रस्ताव एम डीकडे मंजुरीसाठी गेला, एम डीने ते मंजुरी दिल्यानंतर नगररचना विभागाकडे भूखंड बसवण्यासाठी प्रस्ताव गेला, नगर रचना विभाग प्रस्तावा प्रस्तावाप्रमाणे भूखंड बसला, नगर विकासाचे चार अधिकारी हा प्रस्ताव मंजूर केला, नगर विकास विभागाची संचिका सी एल एस ओ यांच्याकडे पाठवली गेली, लिपिक यांनी ड्रॉ मध्ये भूखंड मिळण्यासाठी प्रस्ताव तयार केला, प्रस्ताव ए एल एस ओकडे गेला, एल एस ओच्या मंजुरीसाठी सी एल एस ओकडे गेला, त्यानंतर जे एम डीच्या मंजुरीसाठी प्रस्ताव गेला, त्यानंतर सिडकोच्या बोर्ड मीटिंगमध्ये प्रस्ताव आला. बोर्ड मीटिंगमध्ये चहा आणि बिस्किट घेऊन कोण वाट बघत होतं तर शिरसाट वाट बघत होते सही करण्यासाठी. त्यानंतर संगीकृत ड्रॉ मध्ये बिलवकरांचे नाव टाकले, त्यानंतर भूखंड वाटप झाला. पाच हजार कोटी रुपये गरिबाचे हे कोणाला दिल्यात आले? बिवलकरांना दिले का? शिरसाटांना कुठेतरी हजारे कोटी हे इलेक्शनच्या आधी पार्टी फंड आणि स्वतःचा व्यक्तिगत फंड, ज्याच्यातून त्यांना हॉटेल घ्यायचं होतं, ज्याच्यातून त्यांना तिथं एम I D सीमध्ये भूखंड घ्यायचा होता, त्र्यंबकेश्वरमध्ये जमीन घ्यायची होती आणि आता कदाचित मुंबईच्या आसपास त्यांचे अनेक बिल्डिंग तिथं सुरू आहेत असं आम्हाला कळतंय. म्हणजे नऊ ऑक्टोबरला पहिल्या दिवशी सिडकोमध्ये सहा ते सात टेबलवर पत्र फिरले, दहा ऑक्टोबरला दुसऱ्या दिवशी मंत्रालयात सहा ठिकाणी आणि सिडकोमध्ये वीस टेबलवर प्रवास झाला. अठ्ठेचाळीस तासामध्ये बत्तीस ते तेहतीस टेबल प्रवास होऊन संपूर्ण प्रक्रिया पार पडली. दोन दिवसामध्ये या पाच हजार कोटीचा भूखंड बिवलकरांना हा सहजपणे त्या ठिकाणी दिला गेला. माझा प्रश्न सरकारला असा आहे, साडेबारा टक्के योजनेसाठी अनेक वर्ष झालं गरीब तिथं पाठपुरावा करत आहेत, आत्मदहन करण्याचा प्रयत्न करत आहेत, तिथं लोकांना भेटत आहेत, नेत्यांना भेटत आहेत, पण त्यांचं एक सुद्धा काम होत नाही. मग बिवलकरांचं पाच हजार कोटी रुपयाचं काम हे दोन दिवसामध्ये ते सुद्धा चाळीस टेबल पास करून हे कसं झालं असा आमचा त्या ठिकाणी प्रश्न आहे. म्हणजे एखाद्या गरीब शेतकऱ्याला सुद्धा जर रेव्हेन्यू विभागाकडे जायचंय, कलेक्टरकडे जायचंय, तहसीलदारकडे जायचंय, शंभर वेळा जावं लागतं. एखाद्या गरीब विद्यार्थ्यांना जर तिथं साधं जातीचा दाखला घ्यायचा असेल तरी त्याला अनेक वेळा तिथं जावं लागतं. त्याच्याचबरोबर ओबीसी समाजाची मुले आज स्कॉलरशिपसाठी वंचित आहेत, ओपन समाजाची मुलं आहेत, मराठा समाजाची आहेत, अल्पसंख्याक आहेत, हे सगळे लोक आज योजनेसाठी फक्त फाईल फिरत नाही. म्हणजे स्पर्धा परीक्षाचे अनेक विषय फक्त एखाद्या अधिकाऱ्याच्या टेबलवर फाईल सहा सहा महिने राहतील म्हणून प्रलंबित राहतात, पण पाच हजार कोटी रुपयाची फाईल अशी सहजपणे जर तिथं फिरत असेल तर याच्यात काय आपण म्हणू शकतो, तर ह्याला भ्रष्टाचारच त्या ठिकाणी म्हणू शकतो. त्यामुळे फडणवीस साहेबांना मला एवढंच सांगायचंय, ट्रकभर पुरावे नाही, गाडीभर पुरावे नाही, मात्र बॅगभर आमचे पुरावे आहेत, बारा हजार पानांचे पुरावे आहेत. पुरावे पुरावे पुरावे. म्हणजे मी एवढंच म्हणतो की कोरा कोरा कोरा, जसं तुम्ही एकदा कधीतरी म्हणला होता, मी म्हणतो पुरावे पुरावे पुरावे. हे पुरावे तुम्ही ऐकणार आहात का? आणि हे जी आमच्याकडे असणारी पेन ड्राईव्ह आहे ही तुमच्यापर्यंत आम्ही देतो. आता तुम्ही या बाबतीत काय करता, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब हुशार नेते आहेत, या बाबतीत काय करतात हे आम्हाला सगळ्यांना बघायचंय. त्यामुळे गणपती होऊस तर आम्ही शांत राहू, बघूया सरकार या बाबतीत काय करतंय. आमची मागणी आहे, एकतर शिरसाटांना त्यांच्या आत्ताच्या पदावरनं तुम्ही काढलं गेलं पाहिजे, कारण ते सुसाट सुटलेत. काल सुद्धा एखाद्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलंय की जर समजा तुम्हाला पैशाची जरूरत लागली तर शासनाकडे या, आणि शासनाचे पण पैसे संपले तर माझी बॅग उघडी आहे, असं वक्तव्य कालच त्यांनी केलंय. म्हणजे अहंकार बघा कुठे आहे. तेच गव्हर्नर जे आता या देशाचे उपराष्ट्रपती बनतील त्यांच्या समोर सुद्धा अशाच लेवलला जाऊन ते तिथं बोलले होते. मग अशा लेवलला जाऊन काम करणारा व्यक्ती जर समाज कल्याण या विभागाचा मंत्री असेल तर त्या विभागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तो भ्रष्टाचार करू शकतो. त्यामुळे शिंदे साहेबांना विनंती आहे, तसंच देवेंद्र साहेबांना विनंती आहे, अशा भ्रष्ट माणसाला तुम्ही पदावर ठेवू नका. पुरावे आम्ही दिलेले आहेत आणि तमाम महाराष्ट्राच्या नागरिकांना तुम्ही दाखवून द्या की आता पुरावे मिळालेले आहेत. त्यामुळे या भ्रष्ट व्यक्तीला तिथं राहण्याचा कुठेही अधिकार नाही. आणि ह्या सर्व प्रकरणाची शहानिशा करून आणि करूच तर तर ते जे काही प्रकरण आहे, एकसष्ट हजार स्क्वेअर मीटरचा भूखंड हा ताबडतोब तिथं तुम्ही त्या ठिकाणी थांबवावा. आठ हजार स्क्वेअर मीटरचा भूखंड जो एका प्रायव्हेट व्यक्तीला त्या ठिकाणी दिला गेलाय तो सुद्धा परत मागून घ्यावा. सुप्रीम कोर्टामध्ये केस वीक करून चालणार नाही, चांगले वकील तिथं द्यावे लागतील. काही सामाजिक संघटना ह्या तिथं जाऊन त्याच्यामध्ये कदाचित इंटरिम हस्तक्षेप करतील असा आम्हाला अंदाज आहे. चांगल्या दृष्टिकोनातून ते लढत आहेत या विषयासाठी, पण सरकारकडनं सुद्धा वकील हा साधा दिला गेला दिला गेला नाही पाहिजे. त्यामुळे शिरसाटांचा राजीनामा हा लवकरात लवकर सरकारने घ्यावा, ते सुद्धा गणरायांचं आगमन होण्यापूर्वी, म्हणजे आज नाही तर उद्याच घेण्यात यावा अशी मागणी आम्ही सर्वजण तमाम महाराष्ट्राच्या लोकांकडनं तिथं करत आहोत. आणि आमच्या साडेबारा टक्के मोबदल्यासाठी जमिनीचा परतावा जे वाट बघत आहेत त्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही वाट बघत आहात, पण तुम्ही पैसे जे मोठे श्रीमंत लोक पैसे देतात त्यांचं कामं सुसाट पद्धतीने तिथं होतात. दोन दोन दिवसामध्ये बेचाळीसचं टेबल तिथं पार केले जातात आणि महाराष्ट्रात तमाम गरीब नागरिक वेगळ्या वेगळ्या योजनेसाठी हे तिथं वाट बघून आहेत. हाच तर फरक आहे की श्रीमंताचं सरकार, कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आणि सामान्य लोकांच्या सरकाराचा हा एक मोठा फरक हा आपण सर्वांनी जाणून घेतला पाहिजे. धन्यवाद.
तर असं म्हणतात की सरकारी काम आणि दहा महिने थांब अशा पद्धतीची एक म्हण आहे. इथं मात्र वायू वेगानं फाईल फिरताना पाहायला मिळत आहेत. शिरसाटांना त्यासाठी आणलं जात आहे. फाईल कुणी फिरवली तर नगर विकास विभागानं फिरवली. नगर विभागाचे विकास विभागाचे मंत्री कोण होते तर एकनाथ शिंदे होते. तुम्ही एकनाथ शिंदेच्या राजीनाम्याची का मागणी करत नाही? तुम्ही संजय शिरसाट त्यांना आणलं गेलं, त्यांना पदावर बसवलं गेलं आणि त्यांची सही घेतली गेली, त्यांच्या राजीनाम्याची मागणी करताय. मात्र ज्यांना करून आणलं त्यांच्या संदर्भात काहीच बोलत नाही.
नाही, शेवटी शिरसाटांच्या सहीमुळेच हा पाच हजार कोटी रुपयाचा भूखंड एका प्रायव्हेट व्यक्तीला तिथं दिला गेला. त्यामुळे सही ज्याची त्याला जबाबदार धरणं ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. पण जर देवेंद्र फडणवीस साहेब खरंच तिथं जर पुरावे बघत असतील तर त्यांनी हा पुरावा बघावा आणि मग कोण कोण जबाबदार आहे त्या सर्वांवर त्या ठिकाणी कारवाई केली पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे. पण आता गेल्या काही दिवसामध्ये काय होते बघा की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेत्यांवर, अजितदादांच्या नेत्यावर बरेच पुरावे घेऊन बीजेपीच्या नेत्यांवर सुद्धा आम्ही तिथं बोललेलो आहे, पुराव्यासकट आम्ही बोललेलो आहे. पण मग एकनाथ शिंदे साहेबांचे नेते काय करतात, रात्री सागर बंगल्यावर जातात, नाहीतर मग देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटतात आणि त्यांच्यात काय चर्चा होते मला माहीत नाही. कदाचित देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणत असतील, तू लढ, तू भ्रष्टाचार कर, मी तुझ्या पाठीशी आहे, असं जर ते म्हणत असतील, म्हणून बाहेर येऊन शिरसाट सारखे लोक आणि इतरही जे सर्व मोठे मोठे नेते आहेत बाहेर येऊन जर म्हणत असतील आम्ही कोणाला घाबरत नाही, मग कदाचित मग आम्ही म्हणायचं का एवढे सगळे पुरावे देऊन सुद्धा जर या भ्रष्टाचाराला देवेंद्र फडणवीस साहेबांचा पाठिंबा आहे तर देवेंद्र फडणवीस साहेबांचा या गोष्टीला पाठिंबा नसेल तर मग या शिरसाटांवर कारवाई होणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि अशा पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांच्या नेत्यांना जवळ करून मी तुझ्या पाठीशी आहे असं बोलून जर हे सगळे भ्रष्टाचार प्रकरणं जर सरकारकडनं दाबली जात असतील तर हे योग्य नाही. हे कदाचित तुमचं अंतर्गत राजकारण असेल, पण ह्या अंतर्गत राजकारणामुळे या राज्याची अंतर्गत जी काय सिस्टम आहे, तिजोरी आहे, ती कमकुवत होत चाललेली आहे. महाराष्ट्र हा कमकुवत होत चाललेला आहे, भ्रष्टाचारामध्ये दबत चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये सामान्य लोकांचं, महाराष्ट्राचं, तमाम जनतेचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे असं आम्ही सगळेजण म्हणत आहोत.
परंतु रोहित दादा, तुम्ही स्वतःच आता असं सांगितलं की शिरसाट मुळातच सातच दिवसात, बरोबर आहे, सात पंधरा दिवसात पूर्ण कालावधी जो आहे ज्याच्यामध्ये ही फाईल फिरलेली आहे नगरविकास खात्यामध्ये
पंधरा.
बराच मोठा कालावधी हे गेलेला आहे. याचा फायदा जो आहे तो शिरसाटांपेक्षा आणखी कोणाला जास्त होतोय असं दिसून येत आहे. तर मग त्यांच्यावर कारवाईची खरी मागणी तुम्ही का नाही करत?
नाही, हे बघा, सिरसाट हे तिथं यूज तर तिथं असणारे जे काही बोर्ड होतं त्यांनी या गोष्टीला अप्रुव्हल दिलं होतं, पण एम डीली कुठलेही तिथं आदेश हे काढले नव्हते. हे I S अधिकारी असतात, ते हुशार असतात, त्यांना माहीत असतं की उद्या जाऊन काय होणार आहे. विजय सिंगल हे हुशार अधिकारी असल्यामुळेच कदाचित त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांकडे मागणी केली असावी, हा भूखंड जर पास करायचा असेल तर आम्हाला इथं चेअरमन द्या, आणि चेअरमनच्या सहीली हा भूखंड तिथं पास झालेला आहे. याच्या आधी हिस्ट्री जर काढली तर अधिकाऱ्यांच्या बाबतीत बघितलं तर पेपरवर सगळे अधिकारी योग्य आहेत, कारण ते सर्व सिडकोच्या बाजूने म्हणतायत की हा प्रस्ताव चुकीचा आहे, हा प्रस्ताव पास झाला नाही पाहिजे, बिवरकराला जमीन दिली गेली नाही पाहिजे, हे सर्व अधिकारी तिथं बोललेले आहेत. पण अधिकाऱ्यांना ओव्हररूल कुणी केलं असेल तर सिरसाट नावाच्या एका चेअरमननी, जे आज मंत्री आहेत, म्हणून त्यांच्यावर कारवाई तिथं व्हावी. आणि सिरसाटांच्या वर जे कोणी जबाबदार असतील, जसं की न्याय विधी व न्याय याचे जे प्रिन्सिपल सेक्रेटरी असेल त्यांनी तसा प्रस्ताव का दिला असाही प्रश्न होतो. त्याच्याचबरोबर जे युडी विभागाचे सेक्रेटरी आहेत त्यांनी तसं का केलं, मग एकनाथ शिंदे साहेबांनी सगळ्यांना प्रेशराईज केलं का, असाही प्रश्न तिथं निर्माण होतो. पण आता आमच्याकडे पुरावा हा सिरसाटांच्या बाबतीत आहे, म्हणून आम्ही सिरसाटांना आता तिथं टार्गेट करत आहोत.
आतापर्यंत ज्यांना भूखंड वितरित करण्यात आले किंवा ज्या बिल्डरांचे त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन सुरू आहे त्यांच्या नावाची यादी तुम्ही जाहीर करणार आहात का? कारण हे सर्वसामान्यांना माहिती नसतं. ज्या वेळेला ते जातात ते ते थातुरमातुर कागदपत्र त्यांना दाखवले जातात, त्यावर विश्वास करतात आणि घर विकत घेतात. ही जी यादी आहे पूर्ण कुठल्या कोणा कोणत्या बिल्डरला कुठला कुठला भूखंड, ही तुम्ही सार्वजनिक केली तर लोकांना कळणार.
नाही, तुम्ही चांगलं सजेशन इथं दिलेलं आहे. नक्कीच येत्या काळामध्ये आम्ही ती यादी शोधून काढू, आम्ही त्या यादीची मागणी करू आणि आमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्लस तुमच्यासारख्या सर्व पत्रकारांच्या मदतीने सामान्य लोकांच्या हितासाठी ती आम्ही पब्लिश सुद्धा करू.
खरं तर हा संपूर्ण परिसर आहे हा वनमंत्री गणेश नाईक यांच्या अधिक यांच्या सगळ्याशी संबंधित आहे. गणेश नाईकांची अजून कुठलीही या संदर्भातली प्रतिक्रिया नाही. मुख्यमंत्री जरी प्रमुख असले तरी वनमंत्री म्हणून त्यांची भूमिका देखील महत्वाची आहे. तुमचं त्यांच्याशी काय बोलणं झालं का? त्यांचं या प्रकरणी काय म्हणणं?
एक तर ते सत्तेत आहेत, मंत्री आहेत, ते आमच्या विरोधात आहेत, त्यांच्याबरोबर बोलून आम्हाला काही फायदा होईल असं आम्हाला वाटत नाही आणि आम्ही कोणी सांगते म्हणून करत नसतो. ह्या ज्या सामाजिक कार्यकर्ते आहेत, भावनाताई असतील, तिथं काही एक फाउंडेशन आहे ते असतील, अनेक पत्रकार आहेत नवी मुंबईचे, त्यांनी आम्हाला माहिती तिथे दिलेली आहे. म्हणजे ही माहिती जी तिथं इथं आपल्याला दिलेली आहे याच्यात दहा ते बारा सोर्सेसकडनं आम्हाला माहिती आलेली आणि त्या सगळ्या दहा ते बारा सोर्सेसचा आपण अभ्यास केला, त्याच्यामध्ये राजकीय सोर्स कुठलाही नाही. हे सर्वसामान्य लोक आहेत, तिथं असणाऱ्या भूमिपुत्रांसाठी लढत आहेत. आणि अजून एक गोष्ट असं आम्हाला कळतंय की हे जे बिवलकर आहेत ते भूमिपुत्र नव्हतेच आणि ही साडेबारा टक्क्याची योजना ही भूमिपुत्रांसाठी होती. त्यामुळे खूप विषय आहेत, त्यामुळे हे अजून न वाढवता जो व्यक्ती जबाबदार आहे, ज्यांनी पाचशे हजार कोटी रुपये हे इलेक्शनच्या आधी पैसे या बिवलकर परिवाराकडनं घेतले आणि त्याच्यातून हा प्रस्ताव पास केला, हे शिरसाट यांना घरी बसवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. या सरकारमध्ये जो कुठला भ्रष्टाचार तिथं होतोय त्याच्यावर बोलण्याचा अधिकार हा आम्हा सर्वांना आहे. त्यामुळेच आम्ही इथं या सरकारच्या विरोधात बोलत आहोत. फक्त हे सरकार काय करतंय की थातुरमातुर उत्तर देऊन फक्त दिवस काढण्याचा प्रयत्न तिथं करतंय. मी खरं तर मोदी साहेबांना सुद्धा विचारतोय आणि विनंती करतोय कि इतने सारे पुरावे देने के बाद भी अगर आपका सरकार जो महाराष्ट्र में वो निर्णय नहीं ले रहा तो इसका हम क्या समझे? क्योंकि आप कभी कभार एक भाषण में बोले थे कि बहुत बड़ा भ्रष्टाचार महाराष्ट्र में हुआ था, उसमें बहुत सारे पुरावे थे. अभी उस पुरावे का क्या हुआ मालूम नहीं. वो गाड़ी थी, गाड़ी में जो पुरावे थे वो गाड़ी कहाँ पे गई, पुरावे कहाँ पे गए? लेकिन अभी हमारे साथ जो हमारे सामने जो पुरावे है, आमच्याकडे जे पुरावे आहेत ते आम्ही तुम्हाला देत आहोत. तुम्ही त्या पुराव्याचं करता काय हे आम्हा सगळ्यांना बघायचं आहे. कारण की एक फार फेमस स्टेटमेंट त्यांचं होतं, न खाऊंगा न खाने दूंगा. पण इथं जर बघितलं तर खा खा के आदमी दो सौ किलो का तीन सौ किलो का होने लगा है. और प्रॉपर्टी अगर आप देखो, जब प्रॉपर्टी पचास साठ लाख की थी, अभी उन लोगों की प्रॉपर्टी हजार करोड़ के आसपास वहां पे गई है. ये किसकी किसके कारण हुए वो देखने की जरूरत है. आणि
शिरसाट यांचा यावर म्हणणं आहे.
हे बिवलकर कुटुंबीय.